Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत दहावी बारावी निरोप समारंभ भाषण, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप घेत दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, काही वर्षांपूर्वी या हायस्कूलच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आज आपणासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावा लागेल. आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झाली आहे. अनेक मागील जुन्या आठवणी आज आमच्या डोळ्यांसमोर तरळत आहे. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षांपूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, शिल्पकार ज्या पद्धतीने ओबडधोबड दगडापासून सुंदर शिल्प घडवतो, त्याचप्रमाणे तेथील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. या शाळेत आल्यापासून माझ्यावर येथील गुरुजनांनी उत्तम संस्कार केले. अभ्यासाबरोबर क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात माझी आवड जोपासली. एकविसाव्या शतकात माणूस म्हणून कसे जगावे हे मला येथील शिक्षकांनी शिकवले. सुरवंटाचे झाले जणू पाखरे, सर्वत्र भागले भराऱ्या मारून. नवे जग नवी आशा, शोध घेण्याची जबर मानसा. याच शाळेने लावले वळण, त्यावर चढवू यशाची चढण. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात आम्ही राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, समूहगीत, बालगीते शिकलो. प्रत्येक विषयाच्या शिक्षकांनी आमचा पाय पक्का केला. आज माझ्या नजरेसमोर अनेक प्रसंग तरळत आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशी वाटणारी भीती नाहीशी होऊन त्या जागी घट्ट नातेसंबंध निर्माण झाले आहेत. या शाळेत मला अनेक मित्र-मैत्रिणी भेटल्या. अनेक खेळ आम्ही एकत्र खेळलो, एकत्र जेवण केले, एकत्र अभ्यास केला. सर्वधर्म समभाव, राष्ट्रभक्ती, वृक्षप्रेम, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, मोठ्यांचा आदर, एकमेकांस सहकार्य इत्यादी गोष्टी मी याच शाळेत शिकलो. स्नेहसंमेलन, सहली, विज्ञान प्रदर्शन, व्याख्यान, विविध स्पर्धा या दरम्यान आम्ही अनेक अनुभव मिळाले.
थोर नेत्यांच्या जयंती व पुण्यतिथीच्या प्रसंगी शिक्षकांनी सांगितलेले विचार आजही आमच्या मनात आहेत. प्रत्येक परीक्षेला वाटणारी धास्ती आमच्या शिक्षकांनी दूर केली. या शाळेत मी फक्त गणित शिकलो नाही, तर आयुष्याचं गणित कसं सोडवावं हे देखील शिकलो. केवळ मराठी शिकलो नाही, तर मराठी भाषेची परंपरा व मराठीवर प्रेम करायला शिकलो. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, आमची तू जन्मदात्री आम्ही तुझीच पाखरे. देऊनी बळ पंखांना तू करीते प्रतिपाळा, सर्वाहून निराळी माझी शाळा, सर्वाहून निराळी माझी शाळा. अशा प्रकारे या शाळेने मला अभ्यासाचे विषयच न शिकवता जगावे कसे हे शिकवले. मला खात्री आहे की या शाळेतून बाहेर पडणारा विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार आहे. तर मित्रांनो, आजचे हे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की निबंधात लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.